महाराष्ट्र भूमी स्वाभिमानाची आग आहे, महाराष्ट्र भूमी स्वाभिमानाची आग आहे आणि मी समृद्धी घाडगे शिवाजी महाराजांच्या विचारांची वाघ आहे. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, तेलाशिवाय गत नाही समईच्या वातीला आणि छत्रपतींच्या विचारांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, त्या महाराष्ट्राच्या मातीला. राजाच्या थाटात न राहता गरिबाच्या ताटात प्रेमाने चटणी भाकरी खाणारा राजा म्हणजेच राजा शिवछत्रपती. प्रत्येक आईला वाटावं की मुलगा असावा तर शिवासारखा, प्रत्येक बहिणीला वाटावं की भाऊ असावा तर शिवासारखा, प्रत्येक मुलीला वाटावं की बाप असावा तर शिवासारखा आणि रयतेला वाटावं की राजा असावा तर शिवासारखा. शिवा सर्वांना वाटत होता हवा हवा, कारण का कारण का त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचे विचार आणि त्यांचे संस्कार होय. अरे मलयगिरीच्या चंदनवनापासून ते काश्मीरच्या नंदनवनापर्यंत आणि काठेवाडीपासून ते कलकत्त्यापर्यंत बहुजनांच्या जीवाशी ज्यांचं अतूट नातं आहे त्यांचं नाव शिवाजी आहे. इंग्लंडचे प्रिन्स ऑफ वेल्स म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज हे जर का आमच्या देशात जन्माला आले असते तर त्यांच्या स्मृतीचा अक्षय ठेवा, आम्ही आमच्या डोक्यावर घेऊन नाचलो असतो. रशियाचे माजी पंतप्रधान मार्शल बुल्गानिया म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी साम्राज्याच्या विरोधात बंड करून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. हो, व्हिएतनाम नावाच्या जगाच्या पाठी एक छोटासा देश आहे आणि त्या देशाचं बलाढ्य अशा अमेरिकेशी युद्ध झालं. साऱ्या जगाला असं वाटलं की व्हिएतनाम आता जगाच्या नकाशातून नाहीसा होईल, नष्ट होईल. पण झालं नेमकं उलट, पण झालं नेमकं उलट की युद्धामध्ये अमेरिका हा देश हारला आणि व्हिएतनाम हा देश जिंकला. तेव्हा व्हिएतनामचे परराष्ट्र मंत्री भारत भेटीला आले. तेव्हा त्यांना पत्रकारांनी विचारलं की अमेरिका एवढी मोठी आहे, त्यांची साधन संपत्ती जास्त आहे, त्यांच्याकडे शस्त्रास्त्र जास्त आहेत, त्यांच्याकडे सैन्यदल जास्त आहे, तर तुम्ही त्यांना कसं हरवलं? तेव्हा व्हिएतनामचे परराष्ट्र मंत्री काय म्हणाले ना, हे नीट लक्ष देऊन ऐका. ते म्हणाले, अमेरिका आमच्यापेक्षा मोठी आहे, त्यांची साधन संपत्ती जास्त आहे, त्यांच्याकडे शस्त्रास्त्र जास्त आहेत, त्यांच्याकडे सैन्यदल जास्त आहे, ते सर्व बाबतीत आमच्यापेक्षा खूप मोठे आहे, तरी सुद्धा आम्ही त्यांना हरवलं, नमवलं, झुकवलं. कारण कारण आम्ही आमच्या सैन्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगितला होता. त्यांची जगप्रसिद्ध युद्धनीती गनिमी कावा याचा आम्ही उपयोग केला होता आणि म्हणून त्या बलाढ्य अशा अमेरिकेला आम्ही आमच्या पायावर झुकवू शकलो, नमवू शकलो.
हो, व्हिएतनाममध्ये एक शहर आहे आणि त्या शहरातील चौकामध्ये त्या युद्धात शहीद झालेल्या जवानांची समाधी आहे आणि त्या समाधीखाली असं लिहिलंय की छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये विश्रांती घेत आहे. अहो, कोण हा व्हिएतनाम? तुमच्या जातीचा, तुमच्या धर्माचा का तुमच्या देशातला? तरी सुद्धा तो महाराजांना इतकं मानतो, त्यांचे इतकं प्रेम करतो, त्यांना आपला आदर्श मानतो आणि बलाढ्य अशा अमेरिकाला आपल्या पायावर झुकवतो. मग आपण काय केलं पाहिजे? आपण तर महाराजांच्या देशातले नवे नवे महाराष्ट्रातले. अहो, महाराष्ट्रातले कसले, आपण त्या स्वराज्यातलेच आहोत. आपण महाराजांना किती मानलं पाहिजे. एकोणीसव्या शतकामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी सातारा ठिकाणी एक कॉलेज काढलं आणि त्या कॉलेजला नाव दिलं की छत्रपती शिवाजी कॉलेज. त्यावेळी सातारचा प्रसिद्ध व्यापारी हा अण्णांजवळ आला आणि अण्णांना म्हणाला, अण्णा अण्णा मी तुमच्या कॉलेजला दोन लाख रुपये देणगी देतो, पण शिवाजी हे नाव बदला आणि तिथं माझं नाव टाका. हे ऐकल्यावर काय म्हणाले असतील अण्णा? अण्णा म्हणाले, अरे प्रसंगी जन्म दिलेल्या बापाचं नाव बदलेल, पण एकदा दिलेलं शिवाजी हे नाव कधीच बदलणार नाही. अण्णांनी सांगायचं होतं की तुझ्यापाशी जर लय पैसा झाला असेल ना, तर तो पैसा तुझ्याजवळच ठेव. छत्रपती शिवाजी महाराज या नावापुढे पैशाचा माज चालत नाही. आणि म्हणूनच आणि म्हणूनच पूर्वेकडून उगवणारा सूर्य एकच, पूर्वेकडून उगवणारा सूर्य एकच, आकाशात दिसणारा चंद्र एकच आणि या धर्तीवरती छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा एकच. त्यांची कोणच तुलना करू शकत नाही. या धर्तीवरती अनेक वनस्पती आहेत, फुलं आहेत, सुगंधी फुलं आहेत, परंतु ब्रह्मकमळ मात्र एकच. त्या धर्तीवरती हजारो पावसासरी खाली कोसळतात आणि त्याच्यात लाखो करोड पावसाचे थेंब असतात, परंतु परंतु स्वाती नक्षत्रातला पावसाचा एक थेंब शिंपल्यात पडतो आणि त्याचा एक मौल्यवान मोती होतो, हिरा होतो. अगदी त्याचप्रमाणे या धर्तीवरती यापूर्वी लाखो करोडो लोक जन्माला आली, लाखो करोडो लोक आजही जन्माला येत आहेत आणि लाखो करोडो लोक यापुढे जन्माला सुद्धा येतील, परंतु या धर्तीवरती छत्रपती शिवाजी महाराज मात्र एकच. अखंड हिंदुस्थानामध्ये चैतन्य निर्माण करणारा जादुई शब्द म्हणजे शिवाजी. अहो, शिवाजी हे नुसतं नाव जरी उच्चारलं ना, त्यांना सात धमन्यातून वाहणारा रक्तामध्ये क्रांतीचा अग्नी सूर्य पेटून उठतात आणि अशक्य गोष्टी सुद्धा सहज शक्य वाटतात. अहो, आसाममध्ये लाचित फडफोक नावाचा एक सरदार होता. तो प्रचंड शूर, वीर आणि पराक्रमी होता आणि त्याच्या मनात मोगलांबद्दल प्रचंड चीड होती.
परंतु परंतु मोगल संख्येने जास्त होते. त्यांच्याशी युद्ध केल्यास लाचितचा पराभव हा निश्चितच होता. परंतु परंतु लाचितला गप्पा बसवत नव्हतं. तो सातत्यानं मोगलांशी युद्ध करण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला यश येत नव्हतं. पण शिवाजी महाराजांच्या आणि स्वराज्याच्या अनेक गोष्टी या लाचितच्या कानावर पडत होत्या आणि लाचितच्या कानावर पडलेल्या गोष्टी ह्या त्याच्या मनावर परिणाम करत होत्या. लाचित प्रचंड प्रभावित झाला होता. त्याला महाराजांना भेटायचं होतं आणि म्हणून तो महाराष्ट्रात आला आणि महाराजांकडे गेला आणि महाराजांना म्हणाला, महाराज महाराज मला तुमचा सरदार करा महाराज, माझ्या डोक्यावर तुमचा हात ठेवा आणि माझ्या पाठीशी तुम्ही भर भक्कमपणे उभे राहा महाराज, आणि मग बघा त्या मोगलांची मी कशी चामडी लोळावतो. हे ऐकलं महाराज म्हणाले, अरे यासाठी तुला माझ्या सरदार व्हायची काय गरज आहे? तू तुझ्या जनतेच्या मनात मोगलांबद्दल प्रचंड चीड निर्माण कर आणि स्वतःचं राज्य स्वतः निर्माण कर. त्यासाठी तुला दुसऱ्याचं गुलाम म्हणजे काय गरज आहे? हे ऐकलं लाचित परत आसामला गेला आणि त्याने महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या जनतेच्या मनात मोगलांबद्दल प्रचंड चीड निर्माण केली आणि मोगलांबद्दल एक लढा उभारला. मोगलांच्या मोठमोठ्या सरदारांना लाचितने ताणून ताणून मारलं. ही ताकद होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची. अहो आसाममध्ये लाचितचा आसाम अहो आसाममध्ये लाचितला आसामचा शिवाजी म्हणतात. गुवाहाटीला लाचितचा पुतळा आहे, पण आपली लोक जेव्हा गुवाहाटीला जातात तेव्हा ते लाचितचा पुतळा बघायला जात नाहीत. ते लोक कुठं जातात तर ते हॉटेलला जातात आणि काय म्हणतात, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, समजा कसं ओके मध्ये आहे. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज ही जगासाठी प्रेरणा होती. छत्रपती शिवाजी महाराज जगासाठी प्रेरणा होते, पण महाराजांची प्रेरणा कोण होतं तर त्या म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब. अहो याच राजमातांनी आपल्या जीवनामध्ये तीन महापुरुष घडवले. राजमाता जिजाऊ साहेब म्हणजे संस्काराचं चालतं बोलतं विद्यापीठच होत्या. शहाजी महाराजांनी स्वराज्य उभं करण्याचा पहिला प्रयत्न केला होता, त्यावेळेस राजमाता जिजाऊंनी त्यांना समर्थ साथ दिली होती. त्यानंतर त्यानंतर स्वराज्य स्वप्न अस्तित्वात आणणारे महापुरुष ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि जे स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी अस्तित्वात आणलं ते स्वराज्य आपल्या तळहातावर पेलून स्वराज्यासाठी आत्मबलिदान देणारे महायोद्धे महापुरुष धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. आणि असं अलौकिक कार्य ज्यांच्या हातून घडलं ते म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब. आणि या धर्तीवरचं आपलं कार्य संपवून जगाचा निरोप घेत असताना अशी नात्यांमध्ये जे संवाद झाले होते ना, तो प्रसंग मला इथे सांगावासा वाटतो. आमची तब्येत खूपच बिघडली होती. आऊसाहेब अंथरुणावर झोपून होते. घरातली सर्व माणसं आऊंजवळ यायची आणि आऊंना म्हणायची, आऊ आऊ हे खा, आऊ ते खा, आऊंची विचारपूस करायची, आऊ बरं वाटतंय का, आऊ तुम्ही हे करा, आऊ तुम्ही ते करा.
आणि त्याच वेळी त्याच वेळी नेमकी शंभू बाळ जवळ आले. शंभू बाळ जवळ आले, त्यांनी आऊंचा हात हातात घेतला. त्यांच्या सुरकुटल्या हातावरून, हातातल्या बांगड्यांवरून शंभूराजे हात फिरवू लागले. आऊंचा हात पहिल्यासारखा भारत असतं आणि गरम लागत नव्हता. तो थोडा थंड, थोडा हलका आणि थोडा निर्जीव झाल्यासारखा, त्याच्यातलं वजन कमी झाल्यासारखं आणि आऊंच्या स्पर्शात पहिल्यासारखी मातृत्व ममताही जाणवतच नव्हती. शंभूराजे आऊंचा हात हातात घेत त्यांचे डोळे पाणावलेले असायचे, कंठ दाटून आलेला असायचा. आलेला हुंदका दाबून धरत रडवेल्या आवाजात शंभूराजे म्हणायचे, शंभूराजे म्हणायचे, आऊसाहेब, आऊसाहेब कधी होणार तुम्ही बऱ्या, कधी तुम्ही उठून बसणार, कधी तुम्ही राजमहालातून, राणी वशातून आणि सदऱ्यावरून फिरणार, तुम्ही लवकर बऱ्या व्हा आऊसाहेब, आम्हाला तुमची अवस्था पाहत नाही. आऊंना सगळं कळत होतं, पण बोलण्याचा अंगात प्राण नव्हता. आवाज खोल गेल्यामुळे शब्दही स्पष्ट कळत नव्हते. परंतु परंतु आमच्या मनात निरंतर व्यथा आणि वेदना शंभूंना समजावत होती. आणि त्याच वेळी नेमकी सोयराबाई शंभूंना म्हणाल्या, शंभूबाळ, शंभूबाळ उठा आऊसाहेबांपासून, तुम्ही तिथं बसू नका, विश्रांती घेऊ देत ना, तुम्ही नका त्रास देऊ त्यांना. तेव्हा शंभूराजे म्हणाले, अहो आम्ही कसला त्रास देतोय त्यांना, उलट आम्हालाच त्रास होतोय अहो ना अशा अवस्थेत पाहिल्यावर. आमसाठी काय करावं हेच आम्हाला कळत नाही. तेव्हा सोयराबाई म्हणायच्या, असू दे शंभूराजे, होतील त्या बऱ्या, तुम्ही नका वाईट वाटून घेऊ. तेव्हा शंभूराजे म्हणायचे, अहो कसं वाईट वाटून घेऊ नका असं म्हणता, अहो आम्ही जन्माला आलो आणि आमच्या मातोश्री सईबाई राणी साहेब आम्हाला सोडून गेल्या, त्यांचा चेहरा सुद्धा आम्हाला आठवत नाही, परंतु परंतु त्या गोष्टीची खंत आम्हाला कधीच वाटली नाही. कारण कारण माहितीये, कारण आऊसाहेब, अहो या आऊसाहेबांनी आम्हाला कधी बी नाही यायचं पुरासं वाटू दिलं नाही. किती माया केली त्यांनी आमच्यावर. अहो असं भाग्य कोणाच्या वाटेला येईल? आम्ही साक्षात आऊसाहेबांच्या मायेछायेत वाढलोय. जसं की श्रीकृष्णानं जन्म देवकीच्या पोटी घेतला, पण त्याचा सांभाळ, त्याचं पालन पोषण, त्याच्यावरती आईपेक्षा जास्त माया ही यशोदेनं केली. असं म्हणून शंभूराजे रडू लागले. तेव्हा सोयराबाई शंभूंना समजावून आमच्या महालातून बाहेर घेऊन जात असत. कोणी कोणाला समजायचं, सर्वांच्या अंतःकरणात वेदना होत्या. येसुबाईंना आऊन शिकवलेल्या लहान सहान गोष्टी आठवायच्या. रायगडा पूर्वात नांदायला आल्यापासून आमच्या मार्गदर्शनात आणि सोबतीत येसुबाईंना खूप आधार वाटायचा. आमचं ते सांगणं, शिकवणं, येसुबाई येसुबाई असं करू नये, तसं करू नये, हे करावं, ते करावं, असं राहावं, तसं राहावं. अहो तुमचं म्हणे मेणाहून मऊ जरी असलं ना तर ते प्रसंगी वज्राहून कठीण झालं पाहिजे. पुढे जाऊन तुम्ही या स्वराज्याच्या राणेसाहेब होणार आहात आणि चांगले वाईट प्रसंग तुमच्या जीवनात येतील, पण अशा कठीण प्रसंगात पदर खोचून हातात तलवार घेऊन युद्ध मैदानात उभं राहावं लागेल येसुबाई तुम्हाला. अहो तुम्ही आमच्या शंभूंच्या अर्धांगिनी आहात. वेळ प्रसंगी संपूर्ण स्वराज्य आपल्या हातावर पेलण्याची ताकद तुमच्या मनगटात असायला हवी. जितका राजा सामर्थ्यशाली असायला पाहिजे ना, तितकीच राणी सुद्धा शक्तिशाली असली पाहिजे. शंभर शिवाचा अंश जरी असले ना, तर तुम्ही शक्ती स्वरूप असायला पाहिजे येसुबाई. आमचे शब्द आठवले की येसुबाईच्या डोळ्यात कचकन पाणी यायचं. येसुबाईंना उन्हा मिठी मारून मोठमोठ्यानं रडू वाटायचं. राजघराण्यातलं एकाचही मन थाऱ्यावर नव्हतं. राजघराण्याचा आणि रायगडाचा मन, मेंदू, मस्तक, आत्मा आणि अंतरात्मा या आऊसाहेब होत्या. आऊसाहेबांशिवाय रायगडावर कोणत्याच गोष्टीला कसलाच अर्थ नव्हता. रायगडाव रायगडावर दास दास्या, सेवक शिपाई, सैनिक, सरदार, मंत्री, पै पाहुणे या बघण्यासाठी येत असत. सगळ्यांना खूप वाईट वाटत होतं. अहो बऱ्या व्हाव्यात आणि पुन्हा एकदा स्वराज्यामध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण व्हावं असं सगळ्यांना वाटत होतं. परंतु परंतु नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. आमच्या तब्येतीत सुधारणा होतच नव्हती आणि स्वराज्याच्या इतिहासातील तो काळा दिवस उगवला सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. आमच्या महालातून रडण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. काहीतरी बारीक कुजबूज सुरू झाली. वातावरण एकदम शांत झालं होतं. आमच्या महालातून रडण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. शिवशंभू पिता पुत्र आमच्या उशापाशाला बसून असायचे. ShivajiMaharaj आमच्या पायापाशी बसून आमचे तळपाय घासत होते आणि तळपाय घासत घासत त्यांना अश्रू अनावर होत होते. एका बाजूला शंभूराजे आमचा हातात घेऊन बसले होते आणि दुसऱ्या बाजूला राजवैद्य आमचा हात तपासत होते. सगळ्यांच्याच नजरा राजवैद्यांच्या चेहऱ्याकडे होत्या. तेवढ्यात तेवढ्यात महाराज राजवैद्यांना म्हणाले, वैद्य बुवा, वैद्य बुवा, सांगा काय झालंय आम्हाला? तर काहीच कशा बोलत नाहीत, त्यांचे पाय एकदम थंड कसं लागतायत, सांगा ना वैद्य बुवा. त्यावेळेस वैद्य बुवा महाराजांच्या नजरेला नजर न मिळवता खाली बघून म्हणाले, महाराज, अहो आपल्याला सोडून गेल्या. हे ऐकल्यावर सगळ्यांचा पान फुटला आणि सगळे मोठमोठ्यानं रडू लागले. शिवाय महाराजांच्या तर पायाखालची जमीन सरकली असं वाटत होतं. त्यांना हे दुःख आवरलं नाही. मग महाराज सुद्धा आमच्या पायावर डोकं ठेवून मोठमोठ्यानं रडू रडू लागले. थोडा वेळ कोण कोणा रडू कसं म्हणत नव्हतं. राजकारणावर नव्हे नव्हे तर संपूर्ण स्वराज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. काही बुजुर्ग मंत्र्यांनी आमची सांत्वन केली. काही बुजुर्ग मंत्र्यांनी महाराजांची सांत्वन केली. आमची अंत्यविधीची तयारी सुरू झाली. पिढ्यानपिढ्यापासून गुलामी करणाऱ्या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाचं स्फुल्लिंग चेतून माऊली अनंतात विलीन झाली. बावीस एप्रिल बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचं मी बालव्याख्यातील समृद्धी घाडगे याचा निषेध करते.
या हल्ल्यात शहीद झालेले वीर जवान, निरपराध भारतीय बांधव, पर्यटक यांना भावपूर्वक श्रद्धांजली वाहते. आणि ज्या ठिकाणी हा हल्ला झालाय ना, तो पर्यटन स्थळ स्वर्गाहून सुंदर आहे. आणि जितकं ते सुंदर आहे ना, तितकंच ते खतरनाक सुद्धा आहे. खतरनाक एवढ्यासाठीच म्हणते की त्या ठिकाणी कुठली गाडी जात नाही. त्या ठिकाणी जायचं असेल तर पायाने चालून सुद्धा वर चढणं आणि खाली उतरणं शक्य नाही. तिथं जायचं असेल तर काश्मीरमध्ये मिळणाऱ्या घोड्यांचाच वापर करावा लागतो. हो, वर चढायचं म्हटलं की प्रचंड मोठा डोंगर आहे आणि त्या डोंगरावरून खाली उतरायचं म्हटलं की तीव्र उतार आहे. हो, चढायचं म्हटलं तरी सुद्धा जीव मुठीत घेऊन चढावं लागतं आणि उतरायचं म्हटलं तरी सुद्धा जीव मुठीत घेऊन उतरावं लागतं. आणि जिथं आतंकवादी हल्ला झालाय ना, तिथं चारी बाजूला लोखंडी जाळी आहे. पर्यटकांना कुठंच पळता येत नव्हतं. मग अशा परिस्थितीत ते पर्यटक आपल्या बायका मुलांना घेऊन कुठे पळाले असतील आणि कसे पळाले असतील, त्यांचा किती हाल झाले असतील. अरे निरपराध पर्यटकांना मारण्यापेक्षा तुमच्यात जर दम होता ना, तर तुम्ही आमच्या इंडियन आर्मीशी लढून दाखवायचं ना. अरे भ्याड हल्ले करणाऱ्यांनो, तुम्ही एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध विसरलात. जगात कोणाचं झालं नव्हतं एवढं भयानक, बेकार आणि खतरनाक पराभव आम्ही तुमचा केलाय. त्यावेळेस आम्ही तुमचे त्र्याण्णव हजार सैनिक पकडले होते, युद्धबंदी केले होते आणि त्या सैनिकांना गुडघ्यावर बसवलं होतं, त्यांची वर्दी काढून घेतली होती आणि त्यांना डोकं टेकून माफी मागायला लावली होती. त्यामध्ये कोण कोण होतं? त्यामध्ये पाकिस्तान आर्मीचे चीफ होते, ब्रिगेडियर होते, मेजर होते, जनरल होते. एवढे मोठमोठे अधिकारी थरथर कापत होते. आणि एवढंच नाही, तुमची जमीन आम्ही हिसकावून घेतली होती. शिमला करार झाला आणि तुमचे सैनिक तुमच्या स्वाधीन केले. तुमची जमीन तुम्हाला परत दिली. तुम्हाला हरवणे आमचं शौर्य होतं, तुम्हाला हरवणे आमचं शौर्य होतं, तुम्हाला पकडणं आमचा पराक्रम होता आणि तुम्हाला जिवंत सोडणं, तुमची जमीन परत देणं हा आमच्या मनाचा मोठेपणा होता. परंतु परंतु कालच्या हल्ल्यानं आम्हाला समजलं की सब बिच्छों कभी पाला नहीं जाता तो उनको कुचल देना चाहिए. अरे नालायक माणसांनो, तुम्ही लहान लहान मुलांच्या हातात बंदुका देता, त्यांना जिहाद करायला शिकवता. तुम्ही तुमच्या धर्तीवरती लादेन सारखा दहशतवादी तयार करता आणि आम्ही आमच्या लहान लहान मुलांच्या हातात पुस्तकं देतो. आम्ही आमच्या धर्तीवरती अब्दुल कलाम सारखा शास्त्र तयार करतो. अरे तुमच्या लादेनवरती सारं जग थुकतं आणि आमच्या अब्दुल कलाम समोर सारं जग झुकतं. हाच फरक आहे जाहील, गवार, अनपढ पाकिस्तान्यांच्यात आणि ज्ञानी भारतीयांच्यात. आम्ही तुम्हाला कधीच कोणत्याच लढाईत ऐकणार नाही. शेवटी एवढंच सांगावं असं वाटतंय की कोणत्याही धर्माची धार्मिक कट्टरता इतर राष्ट्राला संपवल्याशिवाय राहणार नाही. भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही राष्ट्र सोबतच स्वतंत्र झाले. भारताची प्रगती झाली आणि पाकिस्तानची वाट लागली ते त्याच्या धार्मिक कट्टरतेमुळे. हे एवढ्यासाठीच सांगते, तुम्ही धर्माला विचारून गोळ्या घातल्यात आणि तीच धार्मिक कट्टरता तुमच्या सहित तुमच्या राष्ट्राला संपवणार आहे. आणि शेवटी एक शिवगर्जना सादर करते. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज HindaviSwarajya संस्थापक श्रीमंत श्री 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 ChhatrapatiShivajiMaharaj की छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
हर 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 हर. धन्यवाद.